हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझं स्वागत आहे. आता आम्ही खेळणी खेळत बसलो होतो आणि आणि आता दूध चोकोच खायचंय.
कोणाला खायचंय?
मला.
हा, आणि इथं बघू शकता सगळा किती बेडवर संचितने पसारा केलाय. आणि आता संध्याकाळच्या एक किती वाजलेत? पाच होत आलेत, पाच सव्वा सहा.
पा
हा, तोंडात नाही घालायचं ते घाण. हा हा, तर आज संचित स्कूलला गेलाच नव्हता.
ठीक आहे.
संचितच्या स्कूलमध्ये आज दीड तासच स्कूल होतं आणि थोडा संचित हे पण होता, आजारी पण होता. आजारी म्हणजे त्याने काय तर खाल्लं असेल, उलटी केली होती एक दोन वेळा काल त्यांनी, त्यामुळे थोडासा शांत होता. आणि स्कूलमध्ये काय फक्त टिफिन आणि वॉटर बॉटलच घेऊन बोलवलं होतं त्याला. आणि दीड तासच होतं, नऊ ते साडे दहा.
हेलो, मैं फिर से आ गया.
हा, त्यामुळे संचितने आज स्कूलला दांडी मारली होती. होमवर्क वगैरे आहे तर तो करून घेतलाय. आणि इथं बघू शकता बेडवर सगळा संचितनी पसारा पसारा करून ठेवलाय खेळण्याचा सगळा. तर आता आता संचितसाठी दूध चोकोस आणि आमच्यासाठी चहा बनवते.
यो काय तर मम्मी स्वयंपाक बनवती.
स्वयंपाक नाही, तुझ्यासाठी चोकोस आणि आमच्यासाठी चहा. दूध गरम करायला ठेवलंय आता.
हे बघा.
आता आमच्यासाठी गरमागरम चहा आणि संचितसाठी गरमागरम चोकोस. है ना?
हा,
हा,
चोकोस आहेत पण
इथं संचित आता खात बसलाय. काय खातोय? होय रे, दूध आणि चोकोस हे ना, दूध आणि चोकोस.
दूध
आणि इथं ठेवलाय आता चहा.
चोकोस आणि चोकोस आणि पार्ले.
चहाला आली आता उकळी चांगली. आता दिलं चोकोस. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं अजून ठरवलं नाही, पण मी बनवते आता गाजरा. तर खूप जास्त गाजरं यायला लागलेत आणि संचितच्या स्कूलकडे जाताना वगैरे जिकडं जाईल तिकडं सगळी मोठीच्या मोठी अशी ऑरेंज कलरचे गाजरच आहेत, त्यामुळे गाजरं आणली होती. आणि आता गाजराचा हलवा बनवणार आहे. तर गाजराच्या हलव्याची रेसिपी आहे तर मी तुम्हाला आता दाखवते. तर सगळ्यात पहिला चहा वगैरे पिऊन घ्यायचा, स्वयंपाक पण करून घेते आणि सगळ्यात शेवटी आहे तर तुम्हाला गाजराची म्हणजे गाजराचा हलवा मी कसा बनवते त्याची रेसिपी दाखवते. तर आता आता चहाला उकळी आली आणि चहा आता मस्त असा गरमागरम पिऊन घेऊयात. तुम्ही सगळेजण पण या चहा प्यायला. तर इथं आहेत एवढी बघू शकता गाजरं आहेत, तर मोठे मोठे आहेत एकदम बढिया बढिया. कशी संचित?
एकदम बढ़िया बढ़िया.
बढिया बढिया आहे, बहुत ही बढिया.
मैं छान हूँ,
आता ह्या सगळ्यांना स्वच्छ,
मैं कितनी गुल्लक का हूँ.
आता ह्या सगळ्यांना कसं करून घ्यायचं एकदम स्वच्छ, सगळ्यांनाच बनवून टाकू म्हणजे कसं एकदम छान यमी यमी लागतो.
चला चल चला चला.
आता आपण स्वच्छ करूया.
स्वच्छ करून घेऊया. आता सगळे कॅरेट्स आता वॉश करून घ्यायचे. काय करून घ्यायचे?
दे
संचित आता माझी हेल्प करतोय. संचित मला तिथं सगळे कॅरेट आहेत तर ते वॉश करून देणार आहे. हो की नाही बाळा?
धुतला हो.
हा. आणि ह्यांना आता स्किन काढायची थोडीशी वरची ह्याची. वास किती छान येतोय ना संचित?
हा हा
वास छान येतोय ना? हा. अरे अरे, तर आता हे मधलं मी तर आता काही काढणार नाही. काय म्हणतात मधल्याला, है ना?
झालं.
केले का वॉश सगळे? संचितने बघा माझी हेल्प केली, सगळे कॅरेट वॉश करून घेतले. आता कुकर घे तिथला,
इथे तो मैं एक मिनट में कर सकता हूँ.
एक मिनिट मेक कर सकता. आता हे सगळे असेच सगळे मी आता बारीक बारीक कट करून घेते. तर आता इथं बघू शकता तुम्ही, मी सगळे गाजर आहेत तर त्यांना
कट करून घेतलंय.
हा
आता आपण चाळणी टाकणार.
हा
चला तर आपण आता लवकरात लवकर स्टार्ट करूया.
हा करा स्टार्ट. आता संचित मला म्हणतोय की तू काय करू नको, मी सगळं करतो. तर आता हे सगळे गाजर वगैरे आहे ना, तर संचित मी म्हणजे संचितने धुवून दिले होते, मी फक्त कट केलेत. आणि जे आतलं असतं ना ते ज्याचे जे जास्तच मोठे गाजर वाटतात तर त्याचा आतल्या साईडचं काढून घेतलंय मी, आणि जे असे कोवळे होते तर त्यांना तसंच ठेवलंय. कट करायच्या अगोदर पण धुतले होते, पण आता वरची थोडीशी मी स्किन काढली होती त्याच्या, जे काय मूळ वगैरे असतं, थोडीशी माती वगैरे असते, तर ते आता सगळं आता कट करून अजून एकदा स्वच्छ धुवून घेऊया.
हे टाकायचंय का?
हा सगळं टाकायचं ते चायनीमध्ये. तुला आता सगळं संचित चायनीमध्ये सगळे गाजर आहे तर ते आता टाकून घेईल आणि नंतर स्वच्छ धुतोय पण बघा कसा.
मी नाही सांग, तू नको सांग.
हम्म बरं संचित बोलतोय, काय बोलतोय ऐका त्याचा. हा
आणि हे बघा आता मी चाळणीमध्ये काढून काढून ठेवले. आता आता आपण लवकरात लवकर नळाखाली धुवूया.
हा धुवून घ्या.
चला.
हा
ई दाडल्या.
तर मी धुवून घेत होते, तर संचित मला म्हणतोय सगळं मीच करणार आहे, तू काय सांगायचं नाही, काय करायचं नाही. तर त्याला मी आता थोडीशी मदत करते.
आता काय करायचं?
आता कुकरला लावायचे.
ठीक आहे.
ओके,
हा ठीक आहे
आता हे कुकर आहे, त्या कुकरमध्ये सगळे कॅरेट आता टाका. ठीक आहे, टाका.
ठीक आहे. व्हिडिओ.
व्हिडिओ आहे चालू, तू कर ना तुझं तुझं काम.
चला तर आता आपण गाजर कुकर मध्ये टाकूया.
ओके टाका.
म्हणजे ही संचितचीच आता रेसिपी झाली ना. किती संचित हेल्प करतोय. हा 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 बघू, संचित लाजायला लागले आता. राहू दे राहू दे राहू दे, ते वरचं खालचं राहू दे, धुवून घेऊ आपण ते टाक.
हं.
सांग आता, संचितच सांगणार आहे मला, म्हणतोय मी काय सुद्धा सांगायचं नाही, जे काय तू
चला चला तर आपण दूध टाकूया. थोडस दूध टाक.
दूध सोड नाही, सगळं टाक.
हं.
हा हा आता झाकण लावूया आपण. ओके, मी लावते मी लावते तुला नाही लावता येणार, दे.
चला तर आपण मला लावा येते.
अरे तसं नसतं लावायचं, दे दे दे. हा असं लावायचं रे, हे असं करायचं. थांब, हे पाणी सोडून आपण पातेलं धुवून पाणी पण होतो या दुधाचं.
मम्मा मी होतो मी होतो.
मी होते का? थांब होतं. हा आता हे कुकरला लावून आपण आता गॅस ऑन करायचा सर्व साईडला.
ठीक आहे, तर चला तर आपण गॅसवर ठेवूया.
गॅस राहू दे, मी ठेवते, तू ठेवशील सगळं पाडून.
ठेवलं.
ठेवलं का? तर गॅस चालू करू की आपण आता. आता
हा
आता ही शिजल्यानंतर आता गाजराची प्रोसेस पुढची चालू झाली हो ना.
हा तर आपण फायनली केलं.
काय केलं फायनली?
आणि
<laughs> अजून होणार आहे, कसं फायनली झालं? हा <laughs> असं ते असं ते. ओके, आता नंतरची गाजराची रेसिपी आहे तर संचिता सांगणार, तू सांगणार ना?
ओके. हा आणि आणि मी मी तुम्हाला रेसिपी मी तुम्हाला मी आज तुम्हाला रेसिपी सांगितलेली, तुम्ही पण हे जरूर ट्राय करा.
हा हो ओके ओके चालतंय. आता गाजर शिजल्यानंतर मग दाखवू आपण. ओके
ठीक आहे, तर पुढच्या व्हिडिओला मिळू.
हा गाजर आता शिजलेत आणि मी तर तयारी पण केली सगळी तोपर्यंत. बदाम आहेत तर त्याला बारीक कट करून घेतलेत, इलायचीची पावडर केली आणि खवा पण आणला होता, खवा पण फ्रीजमधून बाहेर काढून ठेवला आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता गाजर छान शिजलेत. आणि झालं काय, मी थोडं दूध पण टाकलं होतं आणि पाणी पण टाकलं होतं, त्यामुळं पाणी म्हणजे असं गाजरामध्ये पण थोडंसं पाणी असतं, त्यामुळे पाणी जरा जास्त झालं असं मला वाटायला लागले. थोडंसं दूध टाकलं असतं तरी थोडंसं दूध टाकलं असतं तरी चाललं असतं, किंवा नसतंच काय जरी टाकलं तरी पण कसं एक शिट्टी मारली तरी पण गाजराला थोडंसं पाणी सुटतंच. त्यामुळं कसं झालं माझ्याकडून दूध थोडंसं पाणी, त्यामुळं थोडंसं लिक्विडचं प्रमाण आहे तर जास्त झालं. आणि त्यामुळे ते नंतर मला ज्यावेळेस मी तुपामध्ये गाजर आता बघू शकता कढईमध्ये परतून घेत होते त्यावेळेस त्याला सगळं दूध पाणी आटायला भरपूर असा वेळ लागला, जवळपास अर्धा तास तर लागला. त्यामुळे तुम्ही दूध जरी टाकत असाल तर उगं थोडंसंच दूध टाका. माझ्याकडून झालं काय, मला एकदम थोडंसं दूध वाटलं, गाजरं जास्त वाटली आणि दूध कमी असल्यामुळं कसं थोडं पाणी पण वाढवलं, त्यामुळे ते शिजून वगैरे थोडंसं गाजरांना पण पाणी सोडलं आणि ते सगळं पाणी जास्त झालं, ते आटायला भरपूर वेळ गेला. नंतर थोडंसं आटत आलं की त्याच्यामध्ये जो खवा आहे त्याला टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. हा खवा गोड आणला होता, गोड खवा पण मिळतो आणि म्हणजे आपला साधा गुलाबजामुनना मिळतो तसा पण खवा आहे. त्यामुळे साखर थोडीशी टाकली होती, कारण ह्याच्यात असताना साखर आहे. आता संचित बसला होता टी व्ही बघत, त्याला म्हणलं कशाला उगाच उठवायला, आणि त्याचं कसं आलं की सगळं मलाच पाहिजे, मिस करतो मिस करतो. आणि आता त्याचं तसं पण काही काम नव्हतं आणि सगळं आता मलाच करायचं होतं. गॅसजवळ गरमीजवळ काय लहान मुलांना काय समजत नसतं, कधी कशाला हात लावेल, चटका वगैरे बसेल. त्यामुळे मी त्याला काही सांगितलं नाही, निवांत बसला होता टी व्ही बघत. माझी मी गुपचूप केलं, नाहीतर मी जर म्हणलं असतं संचित चल येतो का, संचित काय पळतच आला असता लगेच. चला तर मग आता काय केलं मी, खावा मिक्स करून घेतला, इलायचीची पावडर आणि थोडेसे काजू पण टाकले आणि सगळं व्यवस्थित आटवून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. आणि चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की.